परळी तालुक्यातील धर्मापुरी जवळ विजेचे पोल घेऊन जाणारा ट्रॅक्टर पलटी, दोन मजुरांचा मृत्यू. परळी तालुक्यातील धर्मापुरी जवळ विजेचे पोल घेऊन जाणारा ट्रॅक्टर पलटी होऊन दोन मजुरांचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक सोळा एप्रिल रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. धर्मापुरीहून भोजनकवाडीकडे विजेचे पोल घेऊन जाणारे ट्रॅक्टर पलटी झाल्याने दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे जण गंभीर जखमी झाले. मयत दोन्ही मजूर भोजनकवडी येथील असून ही दुर्घटना मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेमुळे भोजनकवाडी गावावर शोककळा पसरली आहे. घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की मंगळवार दिनांक सोळा रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास धर्मापुरी येथून विजेचे पोल घेऊन ट्रॅक्टर भोजनकावडीकडे निघाले असता धर्मापुरी जवळील पुलावर ट्रॅक्टर पलटी झाले. यात भोजनकावडी येथील दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे जण जखमी झाले. प्रल्हाद फड, भाऊसाहेब केदार अशी मयत झालेल्या मजुरांची नावे असल्याचे समोर आले आहे. मयत मजुरांचे मृतदेह धर्मापुरी येथील शासकीय रुग्णालयामध्ये ठेवण्यात आले असून बुधवारी सकाळी अंत्यसंस्कार केले जाणार असल्याचे सांगण्यात आले.